मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी गाऊन क्रॉप टॉपमध्ये स्पेशल कलेक्शन घेऊन आलेले आहे. पॅटर्न जर सांगू तर तुम्ही पॅटर्न बघू शकता की ड्रॅप साडीमध्ये तुम्हाला क्रॉप टॉप पॅटर्नमध्ये भेटून जाणार आहे. गाऊन क्रॉप टॉपमध्ये आपल्याकडे 299पासून स्टार्टिंग प्राईस होलसेल रेटमध्ये तुम्हाला बघायला मिळते मित्रांनो. फ्लेअर बघू शकता किती छान पद्धतीने पूर्ण फ्लेअरमध्ये तुम्हाला हा कलेक्शन बघायला मिळते आणि प्लस यामध्ये तुम्हाला कॅनकॅनसोबत तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे मित्रांनो. जिमीचू फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि याची जर ब्लाऊजची गोष्ट करू तर ब्लाऊजवरती वर्क तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे एक वर्क तयार केलेलं आहे. तुम्हाला जर लाईव्ह सेशन जर बघायचं असेल तर सॅटर्डेला अजित झोन चॅनलवरती लाईव्ह सेशन येत असतं, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे कलेक्शन सर्व काही बघू शकता. कशाही पद्धतीने यूज केलं तरी तुम्हाला गॅरंटीसोबत हे प्रोडक्ट दिले जाणार आहे मित्रांनो. आपल्याकडे ऑल इंडिया सर्व्हिस अवेलेबल आहे, जेणेकरून तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा ही पार्सल मागू शकता. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी गाऊन क्रॉप टॉपमध्ये स्पेशल कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर तुम्हाला बघून वाटतच असेल की स्पेशल कलेक्शन काय राहणार आहे. ईद स्पेशल कलेक्शन प्लस लग्नाचा सीझन चालू आहे, त्यावरती स्पेशल कलेक्शन आज तुम्ही याला म्हणू शकता. आणि स्पेशल हल्दीसाठी जो स्पेशल कलर असतो येलो कलर, त्यामध्ये आज मी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर पॅटर्न जर सांगू तर तुम्ही पॅटर्न बघू शकता की ड्रॅप साडीमध्ये तुम्हाला क्रॉप टॉप पॅटर्नमध्ये भेटून जाणार आहे. आणि यावरती तुम्ही बघू शकता की श्रग नेटमध्ये तुम्हाला श्रग दिसणार आहे. आणि यावरती जी डिझाईन केलेली ती डिझाईन तुम्ही बघू शकता की एम्ब्रॉयडरी थ्रेडचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे पूर्ण श्रगमध्ये. आणि तेच डिझाईन तुम्हाला ब्लाऊजवरती सुद्धा इथे बघायला मिळते मित्रांनो. सायझेस तुम्हाला ऑल सायझेस इथे अवेलेबल होऊन जातात. आणि मार्जिन बेस तुम्ही स्वतःही बघू शकता की एलचा जो फर्मा असतो तो एक्सेलला सुद्धा कवर करेल आणि जो एक्सेलचा डबल एक्सेलचा असेल तो ट्रिपल एक्सेलला सुद्धा कवर करेल. तर अशा टाईपनी जे फर्मे रेडी केले जातात जेणेकरून जे कस्टमर्स असतात त्यांना काही प्रॉब्लेम नाही येत. तर या टाईपचे जर कलेक्शन जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचं असेल, जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर गाऊन क्रॉप टॉपमध्ये आपल्याकडे 299पासून स्टार्टिंग प्राईस होलसेल रेटमध्ये तुम्हाला बघायला मिळते मित्रांनो. तर नेक्स्ट आपला क्रॉप टॉप तुम्ही बघू शकता, हेवीमध्ये तुम्ही क्रॉप टॉप इथे बघायला तुम्हाला मिळणार आहे पीच कलरमध्ये. यावरती जर वरची गोष्ट करू ना तर यावरती तुम्हाला पूर्ण stone work plus original mirror वर्कसोबत तुम्हाला हा कलर कॉम्बिनेशनसोबत मिळून जाणार आहे. आणि इकडे तुम्ही दुपट्टाही बघू शकता की 2.5 मीटरचा दुपट्टा पूर्ण तुम्हाला एकदम पूर्ण भरलेल्या दुपट्ट्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्हाला फक्त जास्त पीसेस नाही, 3 ते 4 पीसेसचा सेट येतो, तो तुम्हाला बाय करावा लागणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला जर सिंगल पीस पाहिजे असेल तर सिंगल पीस तुम्हाला भेटून जाणार आहे, बट त्यासाठी एक कंडिशन आहे. कंडिशन काय, तर सिंगल पीस जर पाहिजे असेल तर 3000 प्लसची रेंज असेल तर तुम्हाला सिंगल पीससुद्धा भेटून जाणार आहे मित्रांनो. आणि या टाईपचं जर कलेक्शन म्हणजे तुम्ही घेर याचा फ्लेअर बघू शकता किती छान पद्धतीने पूर्ण फ्लेअरमध्ये तुम्हाला हा कलेक्शन बघायला मिळते. आणि प्लस यामध्ये तुम्हाला कॅनकॅनसोबत तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, हेवी टू हेवी प्रोडक्ट्स इथे अवेलेबल झालेले आहेत आणि तुम्ही इकडे बघू शकता पूर्ण गाऊन क्रॉप टॉपमध्ये अनलिमिटेड व्हरायटी आहे आणि ही व्हरायटी एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाही आहे. पूर्ण ब्रायडलसाठी सुद्धा कॉन्सेप्ट तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. गाऊन पाहिजे असेल किंवा लेहंगा पाहिजे असेल, क्रॉप टॉप पाहिजे असेल, शरारा पाहिजे असेल, ड्रॅप साडी पाहिजे असेल, सर्व कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे मित्रांनो. तर नेक्स्ट आपला सॅम्पल बघू शकता तुम्ही जिमीचू फॅब्रिकमध्ये. हे फॅब्रिक खूप जास्त सध्या ट्रेंडिंगला चालू आहे. जिमीचू फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि याची जर ब्लाऊजची गोष्ट करू तर ब्लाऊजवरती वर्क तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे एक वर्क तयार केलेलं आहे. आणि वर्क जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला छोटे छोटे फ्लावर्समध्ये वर्क इथे बघायलाच मिळते. आणि त्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता की पूर्ण पॅचेसवरती डायमंडचं वर्क इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. छान पद्धतीने अशा टाईपचे जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल ना मित्रांनो, जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा. आणि यातून तुम्हाला जर कोणताही पीस आवडत असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन जो स्क्रीनवरती लाईव्ह नंबर चालू आहे त्यावरती टाकू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन पण घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, हे सर्व कलेक्शन तुम्हाला कॅटलॉगसोबतही प्रोव्हाइड करून दिले जाणार आहे, जेणेकरून जर तुम्ही कदाचित सुरतला नसेल येऊ शकत तर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डरसुद्धा तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता आणि पूर्ण ट्रस्टेड आहे. आणि जर तुम्हाला लाईव्ह सेशन जर बघायचं असेल तर सॅटर्डेला अजित झोन चॅनलवरती लाईव्ह सेशन येत असतं, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे कलेक्शन सर्व काही बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कसं असतं की 10 कलेक्शन आम्ही दाखवू शकतो. प्रत्येक व्हिडिओ रील्समध्ये 4-5 कलेक्शन किंवा 4-5 व्हरायटी किंवा 5-10 कलेक्शन आम्ही दाखवू शकतो. पण मित्रांनो, जर तुम्हाला पूर्ण कलेक्शन पाहायचं असेल, अजित झोनला ओळखायचं असेल किंवा अजित झोनसोबत जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्हाला यावं लागणार आहे एकदा अजित झोनला. आणि अजित झोनला तुम्ही जर भेट देत असाल तर तुम्ही तुमचा बिझनेस आरामात स्टार्ट करू शकता मित्रांनो. तर तुम्ही इकडे बघू शकता की तुम्हाला सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला हे कलेक्शन मिळत आहे. आणि यावरती तुम्ही नेकची गोष्ट करू ना तर ब्लाऊजचं नेक तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण तुम्हाला व्ही नेकमध्ये मिळणार आहे. आणि यावरती पूर्ण ओरिजिनल मिरर वर्क केलेलं आहे. आणि त्यामध्ये पूर्ण तुम्ही बघू शकता पूर्ण पूर्ण तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे. 3D सिक्वेन्सवरती तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे. आणि दुपट्टासुद्धा त्याचा दुपट्टा एकदम युनिक पद्धतीने दिलेला आहे, जेणेकरून त्याचा लुक एकदम असं एकदम सुंदर आणि छान येतो. जसं की ड्रॅप साडीचा पल्लू असतो त्या टाईपचा तुम्हाला लुक इथे बघायला मिळणार आहे. त्यानंतर स्कर्टचा तुम्ही बघू शकता की स्कर्टमध्ये किती छान पद्धतीने कलर शेडमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे. फॅब्रिकची गोष्ट करू तर फॅब्रिक आता हे सध्या खूप जास्त ट्रेंडिंगला चालू आहे, जेणेकरून तुम्हाला जर तुमचा बिझनेस स्टार्ट केलेला असेल किंवा जर तुम्ही बिझनेस स्टार्ट करायचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हे स्पेशल कलेक्शन होणार आहे. आणि मित्रांनो, तुमचं जर कुठे जर बुटीक असेल तर त्यासाठी तुम्ही हे स्पेशल कलेक्शन ठेवू शकता आणि एकदा नक्की अजित झोनला व्हिजिट द्या मित्रांनो. तर कलेक्शन तुम्ही बघतच असाल आणि हे सर्व कलेक्शन एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून जे कलेक्शन आता सध्या लॉन्च झालेलं आहे, जी व्हरायटी, ती व्हरायटी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर आपला लास्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण तुम्हाला किती छान प्रकारे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन सोबत हा लास्ट सॅम्पल तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि वर्कची गोष्ट करू तर फ्रंट अँड बॅक साईडसुद्धा तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे आणि पूर्ण हेवी मिरर वर्कसोबत. आणि तुम्ही याला कशाही पद्धतीने यूज केलं तरी तुम्हाला गॅरंटीसोबत हे प्रोडक्ट दिले जाणार आहे मित्रांनो. आपल्याकडे ऑल इंडिया सर्व्हिस अवेलेबल आहे, जेणेकरून तुम्ही घरी बसल्या बसल्यासुद्धा ही पार्सल मागू शकता. आणि आता जर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की सीझनचा टाईम चालू आहे म्हणून आपण पण बिझनेस स्टार्ट केला पाहिजे, तर बिझनेसला जास्त अमाऊंट लागली पाहिजे किंवा लावली पाहिजे, तर मित्रांनो असं नसतं. तुम्ही जर विचार करत असाल की तुम्हाला जर एक दीड लाखापर्यंतचा अमाऊंट लागेल, पण मित्रांनो असं नाही आहे. तुम्ही 50,000 रुपयाची जरी अमाऊंट लावली तरी तुमचा बिझनेस आरामात स्टार्ट होईल. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि मी जो पॅटर्न वेअर केलेला आहे तो पण यातलाच आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर बाय करायचं असेल तर तुम्ही पण बाय करू शकता मित्रांनो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला एंडपर्यंत नक्की सांगा. आणि मित्रांनो यानंतरचा जो व्हिडिओ होणार आहे स्पेशल मी तुमच्यासाठी शरारा पॅटर्नवरती कलेक्शन घेऊन येणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा मित्रांनो. धन्यवाद.